दादा, आपल्या शेतामध्ये जे कापूस उभा आहे आणि त्या उभ्या कापसामध्ये बैल सोडून दिले आहे आणि तुम्ही रोटाही मारताय, काय परिस्थिती, काय कारण?
कारण अति पावसामुळे झालं दादा. पाऊस जास्त झाला, जास्त पावसामुळे नुकसान झालं. कमीत म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला 10 क्विंटलचा वरती कापूस नाही 8 एकरामध्ये. खर्च भरपूर लागला त्याच्यात. 2 डोस टाकले गेले, 4-5 फवारणी झाली, मेहनत मजुरी तर गेलीच. आता शेवटी ही परिस्थिती आली की इकडे गुरं ढोरं सोडून रोटो मारावं लागतंय, कारण पुढचं पीक घ्यायचं आहे.
जर अति पाऊस झाला नसता आणि परिस्थिती चांगली झाली असती तर किती आला असता हा कापूस?
तो 70 ते 80 क्विंटल कापूस आला असता.
70 ते 80 क्विंटल घेतले आहे.
हो, घेतलेला पण आहे आपण.
आणि आता किती आला आहे?
आता 10 ते 12 क्विंटल बस.
बस, त्यालाही भाव नाही.
त्यालाही भाव नाही.
बरोबर.
5-5.5 हजारापर्यंत मागतायत.
आता आपल्या तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, परंतु आपलं नुकसानाच्या यादीतून आपल्या वगळण्यात आलेलं आहे किंवा नुकसान, तर या काय तुमची प्रतिक्रिया?
आता दादा प्रतिक्रिया असे नुकसान तर झालेलंच आहे. जिथं नुकसान झालेलं आहे तिथं द्यायला काही हरकत नाही, नाव वगळण्याचे कारणच नाही. कुठं जास्त झाले असेल, कुठं कमी झाले असेल, पण आज माझा शेतात जे आहे ते तर समोरच आहे, म्हणजे नुकसानच आहे.
तुमच्यासारखे बरेच शेतकरी आहे की त्यांचं नुकसान झालेलं आहे,
हो, बरेचसे आहेत.
तरीसुद्धा आपल्या
तरी आपल्या तालुक्यात आपलं गाव तालुका वगळला गेला दुष्काळ निधीतनं.
अच्छा, निधीतून आहे. काय नाव आहे दादा आपलं?
रामलाल पाटील.